बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल केवळ सत्ताधारी आघाडीसाठी विक्रमी विजय ठरला नाही, तर राज्याच्या राजकीय पटलावर एका स्पष्ट जनादेशाची नोंद करणारा तो क्षण होता. निवडणुकीचे वातावरण अत्यंत गंभीर आणि आरोप प्रत्यारोपांनी भरलेले असताना निकालांनी मात्र सर्व राजकीय पंडितांचे आकडे पूर्णपणे उलथून टाकले आहेत. नमस्कार मंडळी, क्रिएटिव्ह I प्रोडक्शन्समध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण नुकत्याच बिहारमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकींच्या निकालाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. एकूण दोनशे त्रेचाळीस विधानसभा जागांपैकी बहुमतासाठी एकशे बावीस जागांची आवश्यकता असताना भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीएने एकत्रितपणे दोनशे दोन जागांवर दणदणीत विजय मिळवत स्पष्ट बहुमत सिद्ध केले. या विजयात भारतीय जनता पक्षाने एकोणनव्वद जागा जिंकून आघाडीतील सर्वात मोठा पक्ष म्हणून आपले स्थान मजबूत केले, तर जनता दल युनायटेडने पंच्याऐंशी जागा मिळवल्या. या व्यतिरिक्त लोक जनशक्ती पार्टी रामविलास याने एकोणीस जागा, हिंदुस्थानी आवाम मोर्चा सेक्युलरने पाच जागा आणि राष्ट्रीय लोक मोर्चाने चार जागा जिंकून महत्त्वपूर्ण योगदान दिले. याउलट राष्ट्रीय जनता दल आणि काँग्रेसचा समावेश असलेल्या विरोधी महागठबंधनाला मोठा पराभव पत्करावा लागला आणि त्यांना केवळ पस्तीस जागांवर समाधान मानावे लागले. या मोठ्या विजयानंतर एनडीएच्या गटात उत्साहाचे वातावरण होते. जनता दलच्या नेत्यांनी स्पष्ट केले की Nitish Kumar वगळता अन्य कोणीही मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार नाही, ज्यामुळे नेतृत्वाच्या प्रश्नावर पडदा पडला. बिहार भाजपाचे अध्यक्ष दिलीप जयस्वाल यांनी विजयाचे श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या लोकप्रियतेला आणि विकासाच्या गॅरंटीवर जनतेने दाखवलेल्या विश्वासाला दिला. या निकालामुळे एनडीएतील सर्व घटक पक्ष एकसंध असल्याचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवल्याचेही त्यांनी नमूद केले. लोक जनशक्ती पार्टी रामविलासचे नेते चिराग पासवान यांनीही Nitish Kumar यांच्या नेतृत्वाखालील एनडीएच्या ऐतिहासिक विजयाबद्दल त्यांचे अभिनंदन केले. दुसरीकडे पराभूत महागठबंधनाच्या नेत्यांनी हा जनादेश स्वीकारतानाच निकालाच्या निष्पक्षतेवर गंभीर प्रश्न उपस्थित केले. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी हा निकाल खरोखरच धक्कादायक असल्याचे सांगत ही निवडणूक सुरुवातीपासूनच निष्पक्ष नव्हती असा थेट आरोप केला. तसेच काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी तर पंतप्रधान, गृहमंत्री आणि निवडणूक आयोगाच्या नेतृत्वाखालील मोठ्या प्रमाणावर मतदारांची चोरी झाल्याचा आरोप करत संविधान आणि लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी संघर्ष सुरू ठेवण्याची प्रतिज्ञा केली. राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पक्षाचे अध्यक्ष उदय सिंग यांनीही सत्ताधारी पक्षाने महिलांसाठीच्या मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेअंतर्गत चाळीस हजार कोटी रुपयांचे वाटप करून जनादेश विकत घेतला असा गंभीर दावा केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी देखील निवडणुकीच्या प्रक्रियेदरम्यान निधीचे वाटप करण्यास निवडणूक आयोगाने कशी परवानगी दिली यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला.
थोडक्यात, दोन हजार पंचवीसच्या बिहार विधानसभा निवडणुकीने राष्ट्रीय लोकशाही आघाडीला विकासाच्या अजेंड्यावर काम करण्यासाठी स्पष्ट जनादेश दिला आहे. हा विजय जिथे सुशासन आणि विकासावरील जनतेचा विश्वास दर्शवतो, तिथे महाआघाडीचा मजबूत मतांचा टक्का आणि निवडणूक प्रक्रियेवरील गंभीर आरोप यावरून स्पष्ट होते की राजकीय संघर्ष अजून संपलेला नाही. बिहारच्या राजकारणात सत्ता मिळाली असली तरी विरोधकांचे प्रश्न आणि जनाधाराची ताकद राज्य सरकारासाठी पुढील पाच वर्षांचे आव्हान निश्चितपणे वाढवणार आहे. बाकी तुमचे या विषयावर काय विचार आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. क्रिएटिव्ह I प्रोडक्शनच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.